नमस्कार मंडळी, पालक, हो तुम्ही बरोबर चित्र पाहिलंय. आजची रेसिपी आपण पालकपासून बनवणार आहोत. तर पालकमध्ये लोह, potassium, calcium, vitamin A, C, K यासारखे पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. यामुळे पालक खाल्ल्याने कॅन्सरसारखा जो आजार आहे तोही दूर होतो किंवा एखाद्या आजारी माणसाला जर आपण पालक खायला दिला तर तो लवकर रिकवर होतो. पालकमुळे वजन कमी करण्यासाठी खूप फायदा होतो, कारण अगदी कमी कॅलरीवाली भाजी म्हणून पालकची भाजी ओळखली जाते. पालक खाल्ल्यामुळे हाडंही मजबूत राहतात. तर ह्याच पालकचं नाव काढलं की बरेच जण नाक मुरडतात. बऱ्याच व्यक्तींना पालकची भाजी आवडत नाही. तर या पालकपासून आज आपण अगदी आगळीवेगळी अशी ही रेसिपी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी एका मोठ्या वाटीत तीन ते चार चमचे मी बेसन पीठ टाकून घेतलंय, चणा डाळीचं पीठ. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकलंय. यामुळे या वड्या छान कुरकुरीत येतात. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलंय, पाव चमचा जिरं टाकून घेतलंय आणि इथे मी पाव चमचा ओवा घेतले आहेत, तेही हातावर थोड्या क्रश करून टाकून घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, तो ठेचाही टाकून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही भिजवायचं आणि खूप घट्टही नाही. पालकच्या पानांना हे पीठ अगदी व्यवस्थित चिकटेल इतपत हे घट्टसर भिजवायचं आहे. तर इथे आता तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकतात, इतपत घट्टसर हे पीठ भिजवायचं आहे. त्यानंतर इथे आता मी पालकचे पानं घेतलेत. पालकच्या पानांच्या ज्या दांड्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि हे पानं अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे मोकळ्या पाण्यात तीन ते चार पाण्याने. आणि लहान मोठे कोणतेही पानं तुम्ही वापरू शकतात. तर इथे आता एक ताट घेतलंय मी, त्या ताटावर पालकचं पान ठेवून घेतलंय आणि भिजवलेलं पिठाचं जे मिश्रण आहे ते या पानावर अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आपण अळूच्या पानांना पीठ लावतो त्या पद्धतीनेच हे पीठही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान ठेवलंय मी, दुसऱ्या पानाची बाजू मी चेंज केली आहे, देठ दुसऱ्या साईडला केलं आहे. तुम्ही हवं तर तीन ते चार पानंही ठेवू शकतात किंवा दोन ते तीन पानं अशा पद्धतीने पीठ लावली तरी चालेल. तर इथे आता मी पीठ लावून घेतलं आहे तीन पानांना आणि त्यानंतर आता अशा प्रकारे हे पान फोल्ड करून आणायचं आहे. पालकचं पान हे लगेच तुटलं जातं किंवा चुरलं जातं, म्हणून वडी वळायला खूप काही मेहनत नाही लागत, अगदी पटकन हे फोल्ड होतं. तर अशा प्रकारे आता सर्व पानांच्या वड्या मी करून घेते. दोन पानं ठेवा किंवा तीन पानं ठेवा आणि पालकचे पानं शिजायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे सर्व वड्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर मी तवा तापायला ठेवलेला होता, तवा अगदी छान असा तापला आहे. तेल टाकून घेतलं आहे मी एक चमचा भरून. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तेलात आपण या वड्या बनवणार आहोत. तर आता तव्यावर सर्व वड्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे आता सर्व साईडने मी व्यवस्थित वड्या ठेवून घेतल्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, कारण पालकचे पानं लवकर जळतात पातळ असल्यामुळे, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. तर इथे आता एक साईड अगदी छान अशी भाजून झाली की दुसरी साईडही भाजून घ्यायची व्यवस्थित आणि अगदी व्यवस्थित दोन्ही साईडने कुरकुरीत या वड्या भाजून घ्यायच्यात आपल्याला. फक्त गॅस कमी ठेवायचा आहे एवढं लक्षात ठेवायचं. तर अगदी पटकन या वड्या तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकतात दोन्ही साईडने अगदी छान अशा या वड्या मी तेलात परतून घेतल्या आहेत. अगदी पटकन तयार होतात या वड्या आणि अगदी छान अशा लागतात. तर या वड्या तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात, त्यांना कळणारही नाही की तुम्ही पालकपासून बनवलेले आहेत असं. आणि त्यानंतर आता सुरीनेच या वड्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्यात. तुम्ही हवं तर अख्ख्या ठेवल्या तरी चालेल किंवा अशा प्रकारे दोन भाग केले वड्यांचे तरीही चालेल, काही हरकत नाही. तर सर्व वड्या मी आता अशा प्रकारे कापून घेते. या वड्या तुम्ही ताटात घेऊनही कापून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे अगदी झटपट अशा कुरकुरीत पालकच्या वड्या तयार झाल्या आहेत. मी इथे आता सर्व करते. तर ज्या व्यक्तींना पालक खायला आवडत नसेल तर त्या व्यक्तींसाठी अगदी टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आणि बघा, त्यांना असं कळणारही नाही की तुम्ही या वड्या पालकपासून बनवलेल्या आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल.